मी करतो. काही गोष्टी आहेत की मी ते तुम्हाला तुमच्यासमोर अंतर्गत पक्षाच्या गोष्टी नाही सांगू शकत, परंतु अजितदादांपर्यंत कानावर घातली की आमची काय चूक झाली की जेणेकरून आम्हाला फेर निवडमध्ये स्थान देण्यात आलं नाही. एवढी माझी मागणी, एवढं माझं म्हणणं मी दादांपर्यंत पोहोचवलेलं आहे.
पण तुम्ही आत्ता पत्रात जे मेन्शन केले ना, त्यात तुम्ही असं सांगितलं की कोणतं विधान आहे ज्याच्यामुळे मी अपमान केला असं वाटते, त्याबाबत पण हा खुलासा होत नाही ताई.
हो,
पक्ष परत तुम्हाला विचारू शकतो ना याबाबत म्हणून.
नाही ते काय पक्ष विचारू शकतो, शेवटी कायद्याने विचारणार आहे ना.
म्हणजे म्हणजे तुम्ही जे
मी ज्या वक्तव्यावर तुम्ही मला खुलासा मागताय ते वक्तव्य त्याच्यामध्ये नमूद नाही, एवढाच विषय. त्याच्यामुळे तुम्ही कोर्टासारखी हेरिंग अजिबात चालवू नका. त्या काय ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही मागायच्या आहेत तेही मला मागताना कायदेशीर मागणार, मीही त्यांना देताना कायदेशीर उत्तर देणार.
ताई, तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही प्रवक्ते पदावर चांगलं काम करत होता, मात्र रुपाली चाकणकरांवर जी टीका केली त्याच्यामुळे तुमचं प्रवक्तेपद गेलंय?
मला तुर्तास एवढंच सांगायचंय की माझ्यावर किंवा अमोल मिटकरी भाऊंवर किंवा वैशालीताईवर जे काही करण्यात आत्ता आलेलं आहे त्याच्या घडामोडी 7 ते 8 महिन्यापासूनच सुरू झाल्या होत्या. आणि ठीक आहे, तो सगळा लेखाजोखा, त्या सगळ्या कुरगुड्या, त्याचे सगळे विथ पुराव्यासह मी अजितदादांसमोर ठेवीन.
म्हणजे 6 महिन्यापासून हे सगळं प्लॅनिंग चालू होतं तुम्हाला हटवायचं?
8 महिन्यापासून
ताई, तुम्हाला आता दुसऱ्या पक्षाकडनं पण ऑफर आल्यात. महानगरपालिका अगदी तोंडावर आहे निवडणुका. ठाकरे गटाकडून सुषमा अंधारेंनी तुम्हाला विचारणा केल्या, शिंदेकडनं विचारणा झाली आहे. काय हे सगळं आहे आणि अजून कुठल्या पक्षाकडनं विचारणा झाली का? तुमचा निर्णय काय?
या सगळ्या गोष्टीमध्ये, या सगळ्या राजकारणातल्या कुरघुडीच्या या प्रकरणामध्ये एक चांगली गोष्ट माझ्या लक्षात आली की या राजकारणामधले काही पक्ष, काही नेते हे खरंच चांगले आहेत. कारण का काम करणाऱ्या कार्यकर्तीला, लोकप्रतिनिधीला, आज माझ्यासारख्या महिलेला, कार्यकर्ती भगिनीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं विचारणा करण्यात आली, शिंदे साहेब शिवसेना यांच्याकडनं विचारणा करण्यात आली, भाजप आहे, म्हणजे चांगल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या सोबत काही नेते अत्यंत खमकेपणे पाठीशी उभे राहतात याचा मला प्रत्यय आला. परंतु त्यांनी जी काही मला विचारणा केली त्याच्यावर माझा कोणताही अजून विचार नाही. मी सध्या राष्ट्रवादी congress पार्टीची नगरसेविका आहे, माजी प्रवक्ता आहे आणि आता सगळ्यात मोठं पद अजितदादांची कार्यकर्ता म्हणून आहे. त्याच्यामुळे मला आणि तुमच्यामध्ये बोलण्यासाठी आता कुठल्याही ज्यांना आमचं काम आवडत नाही किंवा थांबवायचंय त्या लोकांचं आमच्यावर बंधन राहणार नाही.
रुपाली चाकणकर यांच्या विरोधात तुम्ही बोललेले होत्या.
तुम्हाला कुठल्या कुठल्या पक्षाकडून ऑफर आले? तुम्हाला आता एक मिनिट, कुठल्या कुठल्या पक्षाकडनं ऑफर आले ते पक्ष?
विचारणा झालेली आहे.
हा हा.
दोन्ही शिवसेना, दोन शिवसेना आणि
शिंदे सांगितलं ना, तिन्ही पक्ष सांगितले ना, भाजप.
भाजपमधून कोणी ऑफर दिली तुम्हाला?
जे काही माझे बंधू आहेत तिथं त्यांची ती विचारणा आहे.
बरं, चाकणकर यांच्यावर बोलणं आता तुम्ही थांबवणार आहेत?
मी चाकणकरांवर बोलतच नव्हते. मी राज्य महिला आयोगाचा जो काही त्यांनी स्वतःहून वक्तव्य केलं होतं, जो महाराष्ट्राच्या जनतेचा रोष होता तो रोष बोलला होता. माझं चाकणकरांशी बांधाला बांध नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, मी निवडणुका लढवणारी कार्यकर्ता आहे, लढाई करून जिंकणारी कार्यकर्ता आहे. त्यामुळे चाकणकर हा विषय माझ्या राजकारणामध्ये कधीच नव्हता. ज्या काही माझे पक्षाशी वक्तव्य होती ती फक्त सगळ्यांना समान न्याय मिळण्यासाठी आमच्यासाठी होती, कोणाची रेष पुसण्यासाठी नव्हती.
ताई ताई महत्वाचा प्रश्न असा आहे
बरं, तो रोष जो होता तुमचा अजितदादांच्या भेटीनंतर चाकणकरांवरचा किंवा महिला आयोगावरचा रोष कमी झालाय का? कारण तुम्ही 2-3 दिवसापासून काही बोललेले नाहीत. याच्यापूर्वी तुम्ही खूप सगळ्या टीका त्या सगळ्या वक्तव्यावर करत होता, मात्र अजून ती टीका बंद झालेली दिसते दादांच्या भेटीनंतर.
2 दिवस मी ही सगळी लढाई लढत असताना माझ्याच लोकांनी मला विचारलेलं की तुझ्याकडे संयमाची लढाई करण्याची हिंमत आहे का, म्हणून तो संयमाची लढाई सुद्धा मला लढण्याची, जिंकण्याची हे असल्यामुळे 2 दिवस मी आपल्या अशी माध्यमाची संवाद साधला नाही.
कोण ह्याच्यावर फोन लावला कोण?
परंतु आज सगळ्या ज्या काय घडामोडी आहेत ते बोलण्यासाठी मी तुमच्याशी आले आणि मी तुम्हाला तुमचे फोन उचलून सांगतच होते की मी तुमच्यासमोर बोलणार आहे. पण मी बोलत असताना मला पुराव्यानिशी जे खरं ते बोलायचंय, विनाकारण काहीतरी तयार करायचं, कोणतरी महिला आणायची, क्रिएट करायचं, कुठल्या तरी नेत्याकडनं कोणाला तरी फोन लावून आपल्याच कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यासाठीची कुरगुडी करायचं, हे मला गरजच नाही या गोष्टीची.
ताई, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांच्या राजीनाम्याच्या मागणीवर अजून देखील तुम्ही ठाम आहात का?
महाराष्ट्राची जनता ठाम असेल तर मी त्यांच्या सोबतच आहे.
तुम्ही ठाम आहात का?
तनिषा भिसे प्रकरण आहे पुण्यातलं, तनिषा भिसे प्रकरण, वैष्णवी हगवणे प्रकरण.
तुम्ही ठाम आहात का? तुम्ही मागणी करत होता ताई, एक मिनिट एक मिनिट ताई, तुम्ही मागणी करत होता
मी महाराष्ट्राच्या जनतेसोबत हाताला हात धरून एक पाऊल त्यांच्या पुढे सोबत आहे.
म्हणजे आजही मागणी आहे तुमची राजीनामा द्यावा म्हणून, आजही मागणी आहे.
चाकणकरांनी राजीनामा द्यावा का? चाकणकरांनी राजीनामा द्यावा का?
एक लक्षात घ्या, त्यांनी जे वक्तव्य केलं मी तेव्हाही सांगितलं की त्यांनी खरं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष ज्या काही बोलून गेल्या होत्या त्याची दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे होती. पीडिताच्या कुटुंबाच्या समाधानासाठी त्यांचं लेकरू गेले म्हणून त्यांनी ते नाही केलं. rupali patil 2 दिवस बोलली नाही म्हणून महाराष्ट्रातली आंदोलनं थांबलीत का त्यांच्या विरोधातली? तर नाही, ती आंदोलनं चालू आहेत. त्याच्यामुळे मी महाराष्ट्रातल्या जनतेसोबत अन्यायाच्या विरुद्ध न्याय देण्यासाठी आधीही उभी होते, आजही राहणार आहे आणि उद्याही आहे.
हॅलो.
ताई, तुम्ही आजच्या पत्रात ना एक खुलासा केलाय का मिनिट शेवटचा.
तनिषा.
पत्रात एक खुलासा केलाय की अजित पवारांना देखील हे पटलं नव्हतं. तुम्ही पीडित, सगळा जो वाद सुरू झाला ना तो फलटण प्रकरणावरून सुरू झाला.
हो हो हो, संबंध नाही.
माधवी खंडाळकरचा संबंध नाही. रुपाली चाकणकरांना फलटणमध्ये गेला, फलटणमधून जे वक्तव्य केलं त्यानंतर तुम्ही पीडित कुटुंबाला भेटलात, तुम्ही अजितदादांना फोन लावला. तुम्ही आजच्या पत्रात असं सांगताय की अजितदादांनी देखील नाराजी व्यक्त केली होती. अजितदादा पक्षाचे अध्यक्ष आहेत, रुपाली चाकणकर अजितदादाचं ऐकत नाहीत का मग?
आता एक लक्षात घ्या, पक्षामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष यांचंच ऐकलं जातं. आता कोण ऐकत नाही का नाही हा माझा बघण्याचा विषयच नाही, परंतु त्या पीडिताच्या कुटुंबाला राष्ट्रवादी congress पक्ष त्यांच्या त्या दुःखात सोबत आहे आणि त्या पीडिताला न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. हे जे काही संवाद होता हा माननीय अजितदादांनी खुद्द पीडिताशी साधला होता.
तनिषा भिसे प्रकरण आहे, त्याच्यानंतर वैष्णवी हगवणे प्रकरण, आता संपदा मुंडेंचं प्रकरण, या तीनही प्रकरण आणि अनेक महाराष्ट्रातले झालेले जे प्रकरण आहे त्या सगळ्या प्रकरणात रुपाली चाकणकरांचा अख्ख्या महाराष्ट्रानं राजीनामा मागितला,
निवृत्ती महाराजांवर कसं
हो,
त्यांना राजीनामा द्यायला लावला नाही, त्यांनी आतापर्यंत केलेल्या वक्तव्याचा खुलासा मागितला नाही.
हे निवृत्ती महाराज इंदुरीकर त्यांचं नाव आहे.
तुम्ही एक वक्तव्य त्यांच्या विरोधात केलं आणि तुम्हाला खुलासा मागितला.
चेक कर बरं.
अजित पवार किंवा पक्ष दोन रुपालीपैकी एकीला न्याय देत आहे आणि एकीला असं हे ठेवतायत किंवा दोनपैकी कोणाला पाठिंबा देत आहे असं कुणाला वाटतंय?
तुम्ही हा प्रश्न खरं प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांना विचारायला पाहिजे. जे काही आयोगाच्या बाबतीत तुम्ही वैष्णवी हगवणे प्रकरण सांगताय, भिसेताईचं प्रकरण सांगताय, आपल्या डॉक्टर संपदाताईचं प्रकरण सांगताय, या बाबतीतल्या ज्या काही आयोगाच्या कामकाजीमध्ये ज्या त्रुटी राहिल्या, चुका झालेल्या आहेत, त्याच्या संदर्भातला जाब किंवा खुलासा हे मागणं काम माननीय प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांचं आहे. त्याच्यामुळे ह्याचं उत्तर ते देऊ शकतात.
पण तुमच्याकडे तुमचा राजीनामा किंवा तुम्हाला त्या प्रवक्ता पदावरून हटवणं असू दे किंवा स्टार प्रचारकांची देखील यादी, त्यांच्यात रुपाली चाकणकरांचं नाव येणं, हे सगळं जरी असलं तरीही एका रुपालीला पाठिंबा देताय आणि दुसऱ्या रुपालींना कुठेतरी पाठिंबा न दिल्यासारखं, तिच्यावर कारवाई केल्यासारखं दिसतंय असं वाटतंय का पक्ष किंवा अजित पवार?
खच्चीकरण केलं जातंय.
माझं खच्चीकरण होणार नाही. मी तुम्हाला पुन्हा सांगते की नाही मला प्रवक्त्यापदी फेर निवड दिली तरी मी निवडणुका लढणार आहे, जिंकणार आहे आणि माझं लोकप्रतिनिधित्व लोकांनी स्वीकारले, लोकांच्या प्रेमावर, त्यांच्या कामावर मी उभी आहे. त्याच्यामुळे पक्षाला किंवा प्रांत अध्यक्षांना कुणाला कौल द्यायचा आहे तो त्यांच्या अधिकारातला विषय आहे.
तुम्हाला असं वाटतं का की त्यांना जास्त भाव दिला जातो आणि आपल्याला कमी लेखलं जातं किंवा काय?
मला भाव पण खायची गरज नाही, काय नाही. कामानुसार मी माझा स्वाभिमानाची मान नेहमी उंच ठेवते, त्याच्यामुळे मी ते असला भाव आणि मग इकडं नाही लक्ष देत.
ताई, खडक पोलीस ठाण्यात तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय बेकायदेशीर जमाव जमवल्याप्रकरणी.
हा येस, तोही माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मग मी आधीच्या पक्षामध्ये काम करत असताना लोकांना न्याय देत असताना अनेक गुन्हे अंगावर घेतलेले आहेत. हा तर माझ्या घरातल्यांचा विषय होता आणि काय म्हणले तुम्ही, बेकायदेशीर जमावबंदी जे तुम्ही म्हणताय ते पोलीस स्टेशन आहे.
बेकायदेशीर.
याच पोलीस स्टेशनमध्ये जो वाद मिटला गेला तो दुसऱ्या दिवशी PI यांनी दाखल कसा करून घेतला? तर CPला म्हणे वर्ण मला आलेलं आहे, CP कडनं अर्ज केला आणि अर्धा तासात गुन्हा दाखल होतो. जर त्यांच्या कायदेशीर प्रोसिजर काय सांगते, जर त्यांच्याकडं अर्ज आला तर त्यांनी काल जे गुन्हे दाखल केले नव्हते त्या दोघंही पार्टीला बोलवायचे होते आणि दोन्ही गुन्हे दाखल करून घ्यायचे होते. परंतु पक्षातल्याच आमच्या नेत्याचा फोन गेल्यामुळे माझ्या घरातील लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचा जाब विचारायला मी त्यांच्याकडे गेले, मलाही अटक करा म्हणून म्हणले. पोलीस स्टेशन हे सार्वजनिक ठिकाण आहे, कुणीही येऊ शकतं दाद मागायला. दाद मागताना एक जण येतो, दोन जण येतो का 100 जण घेऊन येतात, ते पोलीस स्टेशन त्याच्यासाठीच असतं. तोही गुन्हा माझ्यावर जाणीव हेतू पुरस्पर दाखल करण्यात आलेला आहे.
ताई, तुम्ही म्हणताय की आमच्याच पक्षातल्या नेत्याचा फोन केल्यामुळे माझ्यावर गुन्हा दाखल, कोण आहे तो नेता?
तो नेता कोण?
ते मी आता सगळा त्यांचे
कारण त्यावेळेस तुम्ही रुपाली चाकणकरांचं नाव घेत होता.
त्याच्या म्हणजे तेच सांगते ना की पक्षातल्याच नेत्यांनी ज्यांनी फोन केलाय ते मी अजितदादांकडे सगळं पुराव्यानिशी ठेवलेलं आहे.
ताई, तुम्ही येणारी महापालिका निवड, एक मिनिट, येणारी महापालिका निवडणूक
ताई, पण आता सावध सावध बोलताना दिसताय तुम्ही. याच्या अगोदर
नाही,
लढणार का आणि पुन्हा येणारी महापालिका निवडणूक लढणार का आणि कुठल्या पक्षाकडनं लढणार?
रुपाली चाकणकरांचं थेट नाव घेत होता.
बाबा नोट डाऊन केलाय, नोट डाऊन केलाय बाबा.
माझा जन्मच लढण्यासाठी झालेला आहे, त्याच्यामुळे येणारी महानगरपालिकेची निवडणूक मी लढणार आहे. कसब्यामध्ये माझ्यासह पक्षाचे जास्त नगरसेवक कसे निवडून येणार याच्यासाठी आम्ही 3 वर्ष झालं काम करत आहोत. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझा प्रभाग 25 असेल किंवा प्रभाग 26 असेल किंवा दोन्ही असेल, या दोन्ही म्हणजे मनपा निवडणूक लढण्यासाठी मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी सज्ज आहे.
कोणत्या चिन्हावर, कोणत्या चिन्हावर, कोणत्या चिन्हावर लढणार आहे ते?
यापुढे रुपाली चाकणकर जर
लढणार
कोणत्या चिन्हावर?
आज तरी मी अजितदादांची कार्यकर्ता म्हणून राष्ट्रवादी congress पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर लढणार आहे. आणि जर तुम्हाला काही शंका असेल किंवा मला शंका असेल असं वाटलं तर मी तुम्हाला बोलवून सांगेल, सांगावंच लागेल ना.
किती दिवसात सांगता?
ताई ताई
कोण आहे ते?
ताई, तुम्ही यापूर्वी
रुपाली चाकणकरांनी जर इथून पुढे जर काही चुकीचं वक्तव्य केलं तर तुम्ही त्यावर बोलणार का यापुढे?
मी पुन्हा सांगते, माझा इतिहास किंवा आपला इतिहास हा लढणाऱ्यांचा आहे आणि मी कामातनं माझी रेष मोठी करत असते. त्याच्यामुळे कोणी चुकीचं वक्तव्य केलं किंवा अन्याय केला तर मी rupali patil thombre जी आधी होती ती त्याच पद्धतीने लढा देणारी आहे.
ताई यापूर्वी
याची तक्रार करणार का सुनील तटकरे आणि अजित पवारांकडे रुपाली विरोधात बोलता तर का
चला ए
कोणाकडं?
पक्ष श्रेष्ठींकडे?
हो, म्हणजे तुम्ही ऑलरेडी केलेली आहे.
ताई, यापूर्वी तुम्ही रुपाली चाकणकरांबद्दल थेट नाव घेऊन बोलत होता, मात्र आता तुम्ही सावध भूमिका घेतल्याचं दिसतंय.
Thank you.
राज्य महिला आयोग वेगळा आहे, चाकणकर तिथं अध्यक्ष आहेत आणि प्रदेश अध्यक्ष त्या आहेत, त्याच्यामुळे त्या दोन्ही कोलॅप्स करून जर कोणी कोंडीत पकडत असेल किंवा राजकीय कुरगुड्या जास्त प्रमाणात करत असेल तर आता ते जग जाहीर नाव तुम्हाला माहिती आहे म्हणल्यानंतर सतत मी घेण्यात काहीच अर्थ नाहीये.
ठीक आहे, thank you, thank you.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.